तर नमस्कार मंडळी, मी सावी, Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 38 मापाचं फुल स्टिचिंग. तर सर्वात आधी माप सांगते, जे कोणी नवीन शिकणारे असाल तर व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर परफेक्ट 38 मापाचं ब्लाऊज जर तुम्हाला कटिंग करून शिवायचं असेल तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. हा आहे 38 मापाचा डीप नेक ब्लाऊज. तर डीप नेक ब्लाऊज कटिंग करताना खूप सारं मैत्रिणींना कन्फ्युजन असतं की डीप नेकसाठी आपल्याला किती शोल्डर घ्यायचं, आर्मोल किती घ्यायचा आणि त्यानंतर गळारुंदी किती घ्यायची, की जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते बिघडायला नको, यासाठी खूप सारं कन्फ्युजन असते. ते त्यांच्यासाठी सांगते, जर तुमचं 38 आणि 38ची छाती आणि 33ची जर कमर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला डीप नेक शिवायचा आहे. तर सर्वात आधी 5.25 इंचाचं शोल्डर घ्यायचं, त्यानंतर 5.75 इंचाचा मुंडा घ्यायचा आणि गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच घ्यायची. मागचा गळा मी इथे 10 इंचाचा ठेवला आहे आणि त्यानंतर समोरचा गळा जो आहे तो 7.5 इंचाचा घेतलेला आहे, म्हणजे शिवून तो गळा आपला 7 इंचाचा तयार होणार आहे आणि मागचा गळा 10.5 इंचाचा, म्हणजे शिवल्यानंतर जो गळा 10 इंचाचा तयार होणार आहे. तर अशा प्रकारे इथे मी परफेक्ट मापे लावून अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे आणि शिवण्याच्या आधी अस्तर जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट धुवून त्यानंतर कटिंग करायचं. तर अशा प्रकारे ब्लाऊजचे जे आहे ते परफेक्ट असे जर आपण मापे टाकली तर आणि मापे टाकून कटिंग केलं तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अजिबात बिघडत नाही, तर गॅरंटी सांगते. तर बघा इथे अशा प्रकारे आपलं जे आहे ब्लाऊज पूर्ण परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आता स्टिचिंग करायला घेतलेलं आहे. तर स्टिच करताना आपल्याला सर्वात आधी जे काही समोरचे मागचे आणि बाहीचे जे असेल पार्ट, त्या पार्टला सर्वात आधी आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आणि अस्तर जोडताना अगदी कडेने 0.25 इंचाचं अंतर घेऊन आपल्याला पूर्ण अस्तरची शिलाई जी आहे ती लावायची असते. तर इथे बघू शकता अशा प्रकारे दोन्ही कटोरीला आपलं अस्तर जे आहे ते जोडून झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला इथे साईड पीस आणि क्रॉस पट्टीला सुद्धा अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे आणि अस्तर जोडताना दोन्ही पार्ट जे आहे ते आमोरासमोर ठेवायचे, जेणेकरून दोन्ही भागाला अस्तर व्यवस्थित जोडल्या गेलं पाहिजे. नाहीतर कधी कधी एकाच साईडने अस्तर जोडले जाते, म्हणजे दोन्ही भाग जे आहे ते एका साईडचे होतात. असं होऊ नये घाई गडबडमध्ये किंवा जे नवीन शिकणारे असेल तर त्यांना, तर जे कोणी नवीन शिकणारे असेल तर त्यांच्या लक्षात येत नाही. तर हे गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला छोटे छोटे लक्षात ठेवायच्या आणि त्यानंतर आपलं अस्तर जे आहे ते व्यवस्थित परफेक्ट जोडून घ्यायचं आहे. कुठेही मेन फॅब्रिकला मोड येऊ नये किंवा क्रीज येऊ नये किंवा आपलं जमा होऊ नये, कापड गोळा होऊ नये, यासाठी आपल्याला लक्ष ठेवून व्यवस्थित असं परफेक्ट अस्तर सर्वात आधी जोडायचं. तर बघू शकता दोन्ही भाग जे आहेत ते अशा प्रकारे आमोरासमोर ठेवून आणि नंतर आपण अस्तर इथे जोडून घेत आहे.
तर तुम्हाला जर परफेक्ट मापाची परफेक्ट कटिंग कशा पद्धतीनं करायची तर हे जर तुम्हाला पाहायचं असेल, शिकायचं असेल नवीन शिकणाऱ्यांना, तर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आपल्या चॅनलवर कटोरी ब्लाऊजची सिरीज चालू होणार आहे. स्टेप बाय स्टेप 32च्या मापापासून तर 42च्या मापापर्यंत कटोरी ब्लाऊजची सिरीज चालू होणार आहे. त्यासाठी तुम्ही Savi Fashion चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअरसुद्धा करा. तर आता आपण सगळे पार्टला अस्तर जोडून घेतलेला आहे आणि अस्तर जोडल्याच्या नंतर जे काही एक्स्ट्राचं कापड असेल ते सुद्धा कट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला साईड पीस आणि कटोरी जी आहे ती इथे अशा प्रकारे दोन्ही पार्ट हातात पकडून व्यवस्थित शिलाई लावायची की जेणेकरून आपले जे आहे ते कटोरी आणि साईड पीस वरखाली होऊ नये. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं साईड पीस आणि कटोरी जोडून झालेली आहे. त्यानंतर आता इथे टक्स लावायचा आहे. तर टक्स जो आहे तो उभा टक्स जो आहे तो इथे मोजून घ्यायचा, आडवा 1.5 इंचाचा आणि उभा जो आहे तो 2.5 इंचाचा. याप्रमाणे टक्सची लाईन आपल्याला इथे चॉकनी मार्क करायची आणि त्यानंतर शिलाई लावायची. तर बघू शकता इथे अशा प्रकारे परफेक्ट आपला कटोरीचा टक्स जो आहे तो लावून झालेला आहे. त्याच नंतर आता ही क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला खालच्या साईडनी जोडून घ्यायची आहे. ती सुद्धा कशा प्रकारे आपल्याला जोडायची तर याचे दोन प्रकार आहेत. तर एक अंडरग्राऊंड शिलाईची सुद्धा एक अशा प्रकारे सुद्धा जोडता येते आणि वरच्या साईडने इथे आवर्जून दाब शिलाई द्यायची, म्हणजे आपली कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी जी आहे ती व्यवस्थित उठल्यासारखी दिसत नाही याच्यासाठी आणि फिटिंग सुद्धा कटोरीची छान येतं. त्याप्रमाणे आता आपल्याला इथे लावायची आहे आडपट्टी. तर आडपट्टी साधारण रुंदीला 2.5 इंच घ्यायची आणि त्यानंतर बाहेर 1 इंच येईल ह्याचप्रमाणे आपल्याला इथे अशा प्रमाणे दुमडून घ्यायची आहे आणि वरून इथे प्रेस शिलाई लावायची. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपला एक साईड पीस जो आहे तो पूर्ण शिवून तयार झालेला आहे, अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित. तर इथे अशा प्रकारे जे काही असेल कापड तर थोडंसं काटछाट करायचं. त्याचप्रमाणे आता आपल्याला दुसरा पार्ट सुद्धा सेम त्याचप्रमाणे शिवून घ्यायचा आहे. तर बघू शकता दुसरा भाग सुद्धा आपला त्याचप्रमाणे इथे शिवून तयार झालेला आहे. त्यानंतर हे दोन्ही पार्ट जे आहेत ते अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आणि त्यानंतर कुठला वर खाली होत असेल तर ते थोडंसं शोल्डरमधून आपल्याला वरच्या साईडनी कट करायचा आणि त्यानंतर आपल्याला थोडा गळा इथे सुद्धा इथे अशा प्रकारे चॉकनी मार्क करून कट करून घ्यायचा असते. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे म्हणजे आपल्या गळ्याचा जो गोल आकार आहे तो व्यवस्थित येतो. आणि त्यानंतर साईडनी सुद्धा आपल्याला थोडंसं जर कापड मागे पुढे होत असेल तर ते थोडंसं आपल्याला काटछाट करून घ्यायचं. तर बघू शकता मंडळी इथे अशा प्रकारे आपलं जे आहे ते 38च्या मापाचं परफेक्ट कटिंग जे आहे ते अस्तर जोडून इथे तुम्हाला करून दाखवलेलं आहे. किती काही आपल्याला परफेक्ट कटिंग येत असेल तरी शिवताना आपल्याला ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या वापराव्या लागतात, तेव्हा कुठे आपलं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट शिवलं जातं. तर ह्या साईडनी सुद्धा बघा थोडंसं एक्स्ट्राचं कापड होतं अर्धा इंच, ते सुद्धा कट केलेलं आहे. त्यानंतर आता बॅक साईडला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि जोडण्याच्या आधी गोल गळा इथे मी ड्रॉ करून घेत आहे की जेणेकरून गळ्याचा आकार जो आहे तो आपला बिघडणार नाही. थोडा वेळ लागला तरी चालेल ब्लाऊज शिवायला, अजिबात घाई करायची नाही. पण ह्या ज्या छोटे छोटे टिप्स आहे ह्या तुम्ही नक्की फॉलो करा. नवीन शिकणारे असाल तर त्यांनी नक्की फॉलो करा, कारण त्यांच्या हाताला फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला ह्या ज्या टिप्स आहे आणि ट्रिक्स आहे त्या वापरावंच लागतात. छोट्या छोट्या गोष्टीच्या लक्ष देऊन आपल्याला ब्लाऊज जे आहे ते स्टिच करावं लागत असतं. तर बघू शकता इथे चॉकनी ड्रॉ केल्याच्या नंतर आपला जो गळ्याचा आकार आहे तो अजिबात म्हणजे त्या बिघडणार नाही. त्यानंतर आता आपल्याला बाहीला अस्तर जोडायचं आहे. तर बाहीला अस्तर जे आहे ते वरच्या साईडने ठेवून आतमधल्या साईडने आपल्याला दुमडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अस्तर जे आहे ते आतमध्ये पलटून घ्यायचं. तर इथे बघू शकता अस्तर वरच्या साईडने जोडल्याच्या नंतर वरच्या साईडने आपल्याला इथे दाब शिलाई लावून घ्यायची आहे इथे अशा प्रकारे आणि त्यानंतर अस्तर आतमध्ये पलटून घ्यायचं. तर अशा प्रकारे बाहीला दोन्ही बाहीला अस्तर आपल्याला सेम ह्याचप्रमाणे जोडून घ्यायचं आहे. बाहीला अस्तर जोडल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला आमोरासमोर ठेवून बघायची, म्हणजे दोन्ही याचा खोल भाग आमोरासमोर आला पाहिजे, जेणेकरून उथळ भाग मागच्या साईडनी आणि खोल भाग आमोरासमोर येईल. ह्याच पद्धतीने अस्तर आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. उजवी बाही आणि डावी बाही आपल्याला लक्षात घेऊन अस्तर जे आहे ते नेहमी जोडायचं आणि इथे सुद्धा आपल्याला थोडं जर एक्स्ट्राचं कुठे कापड वाटत असेल ते कट करायचं. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला अस्तर परफेक्ट असं इथे बाहीला सुद्धा आपण जोडून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला मेन आहे ते पाठीमागच्या आणि समोरचं शोल्डर जे आहे ते जोडून आपल्याला इथे ब्लाऊज स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पाठीमागचा आणि समोरचा भाग जोडायच्या आधी आपल्याला गळ्याला इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. पायपिंगसाठी नेहमी मी क्रॉसमध्ये पट्ट्या तुम्हाला सांगते की खूप जणांना माहिती नाही, जे नवीन शिकणारे असतात त्यांना, तर क्रॉसमध्ये पट्ट्या नेहमी कट करायच्या आणि पायपिंगची पट्टी साधारण 1 इंचाची आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे समोरच्या गळ्याला आपल्याला पायपिंग लावायची आहे, कारण मागच्या साईडचा जो गळा आहे तो आपण अस्तरवर पलटून घेतला आहे, त्याच्यामुळे आपल्याला मागच्या भागाला जे आहे ते पायपिंग करायची नाही आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला जी क्रॉस गळ्याची पट्टी आहे ती जोडून घ्यायची आणि इथे जिथे गोल आकार आहे तिथे थोडासा आपल्याला कट्स लावायचे आणि ही जी पट्टी आहे ती व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे तर पाहू शकता इथे. त्यानंतर ह्या भागाला सुद्धा आपण अस्तर म्हणजे पट्टी गळ्याला पायपिंगची पट्टी लावून घ्यायची नेहमीप्रमाणे. तर बघू शकता मंडळी, आता आपल्याला इथे जे समोरचा पार्ट आणि पाठीमागचा आहे पार्ट, तिथे त्याला जे आपलं शोल्डर आहे ते इथे जोडून घ्यायचं आहे आणि शोल्डर जोडताना अर्धा इंच शिलाई आपल्याला लावायची आहे. आणि बघू शकता इथे दोन्ही भागाचे शोल्डर व्यवस्थित जोडून घ्यायचे आणि त्यानंतर बाही स्टिच करायची आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे इथे आपल्याला थोडंसं काटछाट करायचं आणि त्यानंतर <clears throat> बाही जी आहे ती आपल्याला इथे अशा प्रमाणे जोडून घ्यायची. खोल भाग समोर आणि उथळ भाग मागे ठेवून बाही <clears throat> आपल्याला व्यवस्थित परफेक्ट अशी जोडून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बाही जोडल्याच्या नंतर आता आपल्याला इथे फिटिंगची शिलाई लावायची आहे. दोन्ही बाह्या जोडल्याच्या नंतर पाहू शकता कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे टेपनी मोजून घ्यायचं जे काही येत असेल तुमच्या ब्लाऊजचं. आणि त्यानंतर फिटिंगची आपल्याला सरळ शिलाई जी आहे ती लावायची, म्हणजे आपल्या <clears throat> मोंढ्यामध्ये अजिबात झोल येणार नाही, प्लेट्स पडणार नाही आणि मागून फुगासुद्धा पडणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊजची फिटिंग आणि फिटिंग केली तर त्यानंतर त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला अशाच प्रमाणे फिटिंग लावून घ्यायची आहे, छातीचा चौथा आणि कमरेचा चौथा घेऊन. तर बघू शकता मंडळी, आपला 38च्या मापाचं परफेक्ट असं ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. जे कोणी तुमच्या मित्रमंडळीमध्ये नवीन शिकणारे असेल तर त्यांना खूप जास्त गरज असेल शिकाय आहे तर त्यांच्यासोबत व्हिडिओ तुम्ही नक्की शेअरसुद्धा करा, म्हणजे त्यांनासुद्धा असं व्हिडिओ पाहून सहजच सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग घर बसल्या करता येणार आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.